रायगड पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये गैरप्रकार करणाऱ्या बीड येथील पाच उमेदवारांना रायगड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यामध्ये चक्क कानामध्ये इलेक्ट्रॉनिक्स चिप डिव्हाइस बसवून या विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्र गाठले आणि परीक्षा देण्यास सुरुवात केली. मात्र केंद्रावर उपस्थित असलेल्या पोलिसांनी जेव्हा या विद्यार्थ्यांची झडती घेतली, त्यामध्ये तब्बल सहा विद्यार्थ्यांकडे ही चिप आढळून आल्या आणि यामध्ये पाच विद्यार्थी हे बीड जिल्ह्याचे असल्याचे उघडकीस आले आहे. ही परीक्षा काल शनिवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी होती, अशी माहिती रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. आज रविवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता हा बीड जिल्ह्यातील पाच विद्यार्थ्यांचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. यात असा हा धक्कादायक प्रकारामध्ये एकूण सहा विद्यार्थी उमेदवार हे उघडकीस आले असून यामध्ये तब्बल पाच विद्यार्थी बीड जिल्ह्यातील असल्याचे स्पष्ट झाले आहे. यामध्ये रामदास जनार्दन ढवळे बीड जिल्हा, दत्ता सुभाष ठेंबरे बीड जिल्हा, ईश्वर रतन जाधव बीड जिल्हा, गोरख गंगाधर गडदे बीड जिल्हा आणि शुभम बाबासाहेब कोरडे बीड जिल्हा अशा प्रकारे एकूण पाच विद्यार्थी बीड जिल्ह्याचे असल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलीस भरती प्रक्रियेमध्ये गैरप्रकार करणाऱ्या बीड जिल्ह्यातील या पाचही भरती उमेदवारांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.